आणि भडगाव मतदारसंघात अतिवृष्टी झाल्यामुळे जवळपास पन्नास साठ टक्के उत्पन्न हे शेतकरी बांधवांचं कमी झालेलं आहे. त्यांचं उत्पन्न कमी झाल्यामुळे साहजिकच मजुरांवर पण त्याचा दुष्परिणाम झालेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही जे सांगताय ती वस्तुस्थिती आहे, पण तरीसुद्धा मी आपल्या या राज्याचे मुख्यमंत्री आणि आपल्या युतीच्या सरकारचे मनापासून आभार मानेल की एवढ्या सगळ्या महाराष्ट्रात ढगफुटी सदृश्य परिस्थिती असताना सुद्धा त्यांनी तीस चाळीस हजार कोटी रुपयाचं पॅकेज या राज्यातल्या तमाम शेतकरी बांधवांसाठी या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केला. कुठेतरी मला वाटतं दिलासा ह्या ज्या अतिवृष्टीग्रस्त भागांना हा शंभर टक्के मिळालेला आहे. कालपासूनच मला वाटतं पैसे यायला सुरुवात झालेली आहे. येणारी दिवाळी थोड्याफार प्रमाणात का होईना परंतु गोड करण्याचा एक प्रयत्न हा निश्चितपणे राज्य सरकारचा आहे. त्याच्यामुळे जे काही सावट आपल्याला दिसतंय ते दूर होऊन शंभर टक्के शेतकरी बांधवांची आणि गोरगरीब मजुरांची दिवाळी ही गोड होईल असं मला वाटतंय. त्याच्यामुळे आपल्या माध्यमातून सगळ्यांना मनापासून या दीपावलीच्या शुभेच्छा देतो. मी पाचोरा भडगाव तालुक्यातल्या जनतेला या निमित्तानं विनंती करेल की जसं या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजींनी स्वदेशीचा नारा दिला की बाहेरून इकडचे तिकडचं चायनाकडून इकडून तिकडून न मागवता स्वदेशी वस्तूला आपण त्या ठिकाणी साथ द्यावी अशा पद्धतीचा नारा मला वाटतं या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजींनी दिला आहे. माझी त्या स्तरावर त्या त्याच पद्धतीने पाचोरा भडगाव मतदारसंघातल्या तमाम जनतेला या निमित्तानं मी आवाहन करेल की आज या पाचोरा आणि भडगाव तालुक्यात जवळपास सात आठशे बचत गट आहेत आणि त्याच्यापैकी अनेक महिला बचत गट आपला स्वदेशी माल, घरगुती माल त्या तयार करण्याचा प्रयत्न करतात. मी राज्य सरकारकडून इथे किंवा डी पी डी सीच्या माध्यमातून आपण बहिणाबाई मार्टचं सुद्धा आपण काम चालू केलं आहे की जिथे महिला बचत गटांना व्यापारपेठ उपलब्ध करून द्यावी व्हावी असा एक प्रयत्न त्या माध्यमातून आहे. मी आपल्या माध्यमातून जनतेला आवाहन करेल की ह्या महिला बचत गटांसहित आपले जे स्थानिक लोकल व्यापारी आहेत यांच्याकडून आपण माल खरेदी करावा. फालतू त्या ऑनलाईनच्या भानगडीत पडण्यापेक्षा आपली बाजारपेठ आपण श्रीमंत करावी, त्यांना आपण मदत करावी आणि त्यांच्याकडूनच ह्या दिवाळीचा फराळ असेल किंवा बाजार असेल तो खरेदी करावा अशा पद्धतीचं आवाहन मी आपल्या माध्यमातून करतो.